नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे सत्यगणपती मंदिर नांदेड या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. नांदेडपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या अर्धापूर तालुक्यातील दाभड या गावात सत्यगणपतीचं मंदिर आहे. प्रत्येक देवस्थानची एक वेगळी कथा असते, तशी ती सत्यगणपतीची सुद्धा आहे. मराठवाड्यातील जागृत देवस्थान, नवसाला पावणारा गणपती अशी सत्यगणपतीची ओळख आहे. सत्यगणपती मंदिरात भाविकांची नेहमीच गर्दी असते. अनेक वर्षापूर्वी गावाजवळच्या एका पिंपळाच्या झाडाखाली गणपतीची स्वयंभू मूर्ती होती. पिंपळाखालच्या या गणपतीची गावकरी पूजा करीत असत. त्या काळात अर्धापूर तालुक्यातील अनेक गावांतील भाविक दाभड येथे दर्शनासाठी येत असत. हळूहळू या सत्यगणपतीची ख्याती पंचक्रोशीत पसरली. पिंपळाच्या झाडाखालील स्वयंभू मूर्तीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढत गेली. सन एकोणीसशे त्र्याण्णव साली त्याच पिंपळाखाली हे सत्यगणपतीचे मंदिर उभारण्यात आले. जुन्या स्वयंभू गणेश मूर्तीला पाषाण चढवून या मूर्तीची मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आली. या मंदिराच्या मागच्या बाजूला पिंपळाखाली आजही एक गणेश मूर्ती आहे. मुख्य मूर्तीचे दर्शन घेऊन नंतर झाडाखालच्या मूर्तीची पूजा अर्चना केली जाते. दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला, श्रावणातील चतुर्थी, अंगारकी चतुर्थीला गणेश भक्तांची खूप गर्दी होत असते. नांदेड, हिंगोली, परभणीसह परिसरातील भक्त दिंड्या काढून पायी दर्शनासाठी येत असतात. या दिंड्यांचे ठिकठिकाणी स्वागत करून चहा, पाणी, फराळ याची व्यवस्था संस्था, दानशूर व्यक्ती करीत असतात. पुढे आल्यानंतर इथेच आपल्याला श्री मनोइच्छा महादेव मंदिर सुद्धा पाहायला मिळते. मंदिराच्या समोर आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन होते आणि समोर गाभाऱ्यामध्ये महादेवाची खूप सुंदर अशी पिंड पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.